नमस्कार, मी अतुल उत्तमराव झेंडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ तीन, KalyanDombivli. सर्वप्रथम सर्व गणेश भक्तांना आणि गणपती मंडळांना आगामी गणपती उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी सुद्धा गणपती उत्सव पूर्ण महाराष्ट्रभर आणि आपल्या शहरांमध्ये अतिशय जोमाने आणि उत्साहाने साजरा होणार आहे. जेणेकरून नॉईज पोल्युशनच्या बाबतीमध्ये जे काही दुष्परिणाम आहेत आपल्या सर्वांना त्याचे भोगावे लागतात, ते होऊ नये याकरता आमचं असं आव्हान राहील की ह्या वर्षी डीजे मुक्त असा आपला हा गणपती उत्सव साजरा करूया, जेणेकरून आपण एक जबाबदार नागरिक म्हणून या देशाचे एक चांगली जबाबदारी आपण पार पाडताल अशी मला अपेक्षा आहे. आपण यापूर्वी आम्हाला सहकार्य केलेलं आहे आणि या यानंतरही आपण आपल्या सहकार्याची मला अपेक्षा आहे. आणि आगामी येणाऱ्या गणपती उत्सवाच्या आपल्या सर्वांना एकदा पुन्हा एकदा शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया.